राज्यातील प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तसेच एक लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. केंद्र शासनाच्या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अधिनियमातील सुधारणांशी सुसंगत अशा तरतुदी करणे आवश्यक असल्याने हा वाढीव शिक्षेचा प्रस्ताव मान्य करण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यात जैन समाजासाठी जैन समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल. महाराष्ट्राला मोठा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या वारशाचे साक्षीदार असलेले अनेक गड, किल्ले, वास्तू आजही दिमाखामध्ये उभे आहेत. शेकडो वर्षांपूर्वी बांधलेली मंदिरे उभ्या महाराष्ट्राला भक्ती मार्गाचा संदेश देत आहेत. इतिहास आणि संस्कृतीचे ते क्षण अनुभवण्यासाठी देशभरातून लाखो लोक महाराष्ट्रामध्ये येत असतात. किल्ले रायगड, किल्ले शिवनेरी, किल्ले पन्हाळा, किल्ले प्रतापगड, किल्ले vishalgad, किल्ले सिंधुदुर्ग हे आणि असे अनेक किल्ले shivkalin इतिहासाची आठवण करून देतात. साडेतीन शक्तिपीठे, कोल्हापूरची अंबाबाई, ज्योतिबा, जेजुरीचा खंडेराया, अष्टविनायक आणि खेड्यापाड्यात पसरलेली हजारो प्राचीन मंदिरे महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा आहेत. काही अतिउत्साही पर्यटक मंडळींमुळे गडकिल्ले आणि मंदिर परिसर अस्वच्छ होत असतो. किल्ल्यावर जाऊन मद्यप्राशन करणारे अनेक महाभाग आहेत. इतिहासप्रेमी अशा अतिउत्साही पर्यटकांचा वारंवार समाचार घेत असतात. अनेक गड किल्ल्यांवर अतिक्रमणे देखील झालेली आहेत. पुरातन वस्तूंच्या हव्यासाने काही जण निर्जन किल्ल्यावर उत्खनन करत असतात. शिसे, लोखंड, नाणी यासाठी मजबूत दगड नेण्यासाठी अनेकांचा प्रयत्न असतो. त्यामुळे संघर्षाचे प्रसंग वारंवार उद्भवत असतात. अशा महाभागांना चाप लावण्यासाठी राज्य सरकारने कंबर कसली असून यापुढे नियम अधिक कडक केले जाणार आहेत. राज्यातील प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तसेच एक लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. अशा वास्तूंना हानी पोहोचवून त्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी ही तरतूद करण्यात येत आहे. पूर्वीच्या दंड आणि कारावासाच्या शिक्षेची तरतूद ही भरीव वाढ आहे. यामुळे ऐतिहासिक आणि प्राचीन स्थळे तसेच गड किल्ल्यांवर बेकायदेशीर कृती करणाऱ्यांना चांगलाच चाप बसण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराणवस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष नियम एकोणीसशे साठ मधील तरतुदीनुसार तीन महिन्यांपर्यंतचा तुरुंगवास किंवा पाच हजार रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद आहे. एकोणीसशे साठ सालापासून या दंडामध्ये वाढ झालेली नाही. या कायद्यात कठोर तरतुदींची आवश्यकता आहे. केंद्र शासनाच्या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अधिनियमातील सुधारणांशी सुसंगत अशा तरतुदी करणे आवश्यक असल्याने हा वाढीव शिक्षेचा प्रस्ताव मान्य करण्यात आला आहे. राज्यातील जैन, बारी, तेली, हिंदू, खाटीक, लोणारी या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यात जैन समाजासाठी जैन समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल. या महामंडळाच्या कामासाठी पंधरा पदे मंजूर करण्यात आली.
याशिवाय बारी समाजासाठी संत श्री रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येत आहे. याशिवाय तेली, हिंदू खाटीक, लोणारी या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.